गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे modak आणि modak जर खास असतील तर गणपती बाप्पा खुश. अशाच खास पद्धतीने आज मी kalakandचे modak केले आहेत. फक्त दूध, मिल्क पावडर आणि साखरेपासून तयार होणारे हे modak अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होतात आणि 3 ते 4 दिवस छान टिकतातही. येणाऱ्या गणेश उत्सवात तुम्ही हे modak नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. चला तर मग करूयात kalakandचे modak. नमस्कार, मी नविता, Navita's किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. kalakand करण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतले आहे. हे दूध आता आपल्याला फोडून घ्यायचे आहे. दूध फोडण्यासाठी मी इथे व्हिनेगर घेतलेला आहे. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रसही घेऊ शकता. व्हिनेगरमध्ये मी पाणी टाकून हे पाणी थोडं थोडं या दुधात मिक्स करत आहे. थोडं थोडं हे पाणी घातल्यानंतर हे दूध आपलं पूर्णपणे फुटलेलं आहे. आता पनीर या दुधापासून पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. आता आपण एका चाळणीमध्ये स्वच्छ सुती कापड टाकून त्यावरती हे संपूर्ण पनीर गाळून घेऊया. यातलं संपूर्ण पाणी आता आपण काढून टाकूया आणि हे पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर व्हिनेगरचा जो आंबटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. एका ताटामध्ये हे पनीर आपल्याला नीट छान मळून घ्यायचे आहे, म्हणजे आपले पनीर मऊ आणि सॉफ्ट होईल आणि आपलं kalakand पण सॉफ्ट, मऊ आणि लुसलुशीत होईल. आता यात आपण 1/4 वाटी मिल्क पावडर घालूया आणि अर्धी वाटी यात आपण पिठी साखर घालून घेऊया. आता एका कढईमध्ये आपण 2 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. मंद आचेवरती हे संपूर्ण मिश्रण आपण छान आता तुपामध्ये परतून घेऊया. यात आपण पिठी साखर घातल्याने हे मिश्रण सुरुवातीला थोडं सैल होईल, पण अवघ्या 5 मिनिटांमध्ये हे kalakand घट्ट व्हायला लागेल. हे kalakand आपल्याला सतत चमच्याने परतत राहायचे आहे, नाहीतर हे कढईला खालून लागून करपूसुद्धा शकते. अवघ्या 5 ते 6 मिनिटात आपलं हे kalakand तयार होते. विश्वास ठेवा, तुमच्या पहिल्याच प्रयत्नात हे modak एकदम परफेक्ट होतील आणि सर्वांना खूपच आवडतील. नक्की करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपला kalakand पूर्णपणे तयार झालेला आहे. हे थंड करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
यात आपल्याला हाफ टीस्पून वेलची पूड आणि अर्धी वाटी काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत. हे नीट मिक्स करायचे. आता आपलं kalakand modak करण्यासाठी बिलकुल रेडी आहे, तयार आहे. इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. या साच्याला आता तूप लावून घेऊया आणि यात kalakand व्यवस्थित भरून घेऊन छान modak करून घ्यायचे आहेत. या साच्याच्या खालून पण kalakand व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत, दाबून दाबून भरून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या मोदकाला छान कळ्या पडतील. आहाहा, किती सुंदर अप्रतिम modak तयार आहे. आता आपण दुसरा पण modak करून घेऊया. आता साच्याला तूप लावायची गरज नाही. एकदाच तूप लावल्याने सर्व modak व्यवस्थित होतात. मस्त, दुसरा पण modak खूप सुंदर झाला आहे. अशा प्रकारे आपले सर्व modak तयार आहेत. आता याला मी केशरचं घातलेलं दूध मी हे वरून लावून घेते आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. असे हे मऊ लुसलुशीत अतिशय टेस्टी modak गणपती बाप्पासाठी तयार आहेत. गणपती बाप्पाला तर हे modak नक्कीच आवडतील. तुम्हालाही आवडले असतील तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा.